मित्रांनो नमस्कार. आता काही वेळापूर्वी आपल्या देशाने घोषित केले दोन्ही बाजूनी युद्धबंदी. पण तुम्हाला सांगतो, हे काही योग्य निर्णय आहे असं मला वाटत नाही. कुठं ना कुठं तरी पाकिस्तान घुटण्यावर आला पाहिजे होता, कुठं ना कुठं तरी पाकिस्तानने माफी मागितली पाहिजे होती आणि याच्यापुढं आम्ही आतंकवाद्यांना सहकार्य करणार नाही ही तरी भूमिका त्यांनी जाहीर करायला पाहिजे होती. तसं त्यांनी काहीच जाहीर केलेलं नाही आहे आणि आपण लगेच शस्त्रसंधी करून मोकळे झालो. तर हे जर करायचंच होतं तर मग हे ऑपरेशन सिंदूर वगैरे राबवायची काही खरंच गरज होती का? त्याच्यातून काय साध्य झालं? न पाकिस्तानने माफी मागितली, न पाकिस्तान घुटण्यावर आला, काहीही झालेलं नाही. मात्र आपण शस्त्रसंधी केली, मग याच्यातून आपण काय साध्य केलं? आज अमेरिकेसारखा एक देश आपल्याला फोन करतो आणि आपण लगेच शस्त्रसंधी करतो. मग आपल्याला हे माहीत होतं ना का भ- भविष्यामध्ये आपल्याला बरेचसे देश सांगणार, अमेरिका फोन करणार, रशिया फोन करणार. आपण काय निर्णय घ्यायचे आपल्याला आपले माहीत पाहिजे होतं ना. आपण यावेळेस आपल्याला खूप संधी होती चालून यायला. आपण जगासमोर दाखवलं होतं का पाकिस्तान हा आतंकवाद्याचा सहकारी आहे, पण तरीसुद्धा आपण कुठंतरी कमी पडलो आहे असं मला नक्कीच वाटतं. तुम्हाला लोकांना काय वाटतं कमेंटमध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.